हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर चला, आत्ता सकाळचे पाच वाजलेत, मॉर्निंगचा टाईम आहे, म्हणजे अजून सकाळ पहाटच आहे. तर पहिले मी केसांना ऑइलिंग करून घेतली, मला केस धुवून काढायचे होते आणि त्याच्यानंतर मग थोडाफार व्यायाम पण करून घेतला. आणि आता ॲक्च्युली ना माझी अशी सवय झाली आहे की पंधरा तीन वार झाले तसं मी डेली पाचला उठते आणि जे आपली थोडीफार एक्सरसाइज करून मेडिटेशन करत असते. तर हेच इथं मी आणि त्याच्यानंतर काल यात्रेत गेलो होतो आम्ही, तर तिथून हा हे थोडंफार सामान घेतलं होतं, म्हणजे अजून पण आहे भरपूर घेतलेलं, तर ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवन. पण हे काल शाश्वतीने जे मेकअपचं सामान वगैरे घेतलं होतं तर ते इथंच ठेवलं होतं तिने, मग बेडवर तसंच आणून ठेवलं. तर त्याच्यामुळे म्हटलं मग तुमच्यासोबत पण शेअर करावं, ते पण ठेवून द्यायचं आहे मला. आणि कालचे जे कपडे आहेत ना सुकवलेले, तर त्याच्या पण घड्या घालायच्या राहिल्या होत्या, कारण काल पाण्यात वगैरे बसण्यात आलं ना, तर म्हणजे मी तर नाही बसले पण मुलं बसले होते, तर त्यांना पण खूप त्रास झाला. आणि मला पण थोडंसं ऊन होतं खूप, यात्रेत गेलो होतो त्यावेळेस, तर मला पण थोडंसं जाणवलं की म्हणजे थोडंसं असं मळमळ वगैरे होत होती. त्याच्यामुळे मग रात्री काय मी थोडंसंच म्हणजे वरण भात, सॉरी मसाले भातच केला आणि थोडा थोडंसं दोन चपात्या होत्या त्याचा मलिदा वगैरे केला आणि तेवढंच खाल्लं आणि लगेच भांडे वगैरे क्लीन करून ठेवले, लगेच आराम म्हणजे रात्री झोपायला घेतलं. तर हे रात्रीचेच कपडे मग त्याच्यामुळे राहिले होते, तर तेच आता मी इथं ठेवून देते. आणि खूप दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, कारण थोडासा हेल्थ इश्यू होता माझा, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बंद केले होते. पण आता थोडंसं बरं वाटते, तर आता पुन्हा मी व्हिडिओ चालू करते. तर मला आहे ना मेडिटेशन केल्यामुळेच थोडंसं आराम पडला आहे आणि फरक पण जाणवतो आहे. त्याच्यामुळे मग तेव्हापासून आहे ना मी व्यायाम आणि मेडिटेशन कंपल्सरी करते, म्हणजे थोडा जरी कधी उशीर झाला तर मग करून एखाद्या वेळेस स्किप करते, पण दररोज तर डेली मी करत असते. एखाद्या वेळेस समजा मागं पुढं होतं त्यावेळेस राहतं, पण असं दररोज मी करतच असते. तर इथं पाणी ठेवलं आहे तापवायला आणि सोबतच त्याच्यावर एक तांब्या भरून ठेवला आहे, थोडंसं कोमट पाणी पण प्यायला होतं त्याच्यामुळे. तर चला मग आता मी दरवाजा वगैरे उघडून घेतला आणि लगेच बाहेरचं वगैरे झाडून रांगोळी तर नाही काढत सध्या, कारण एक प्रॉब्लेम झाला होता इथं शेजारी, तर त्याच्यामुळे मग आठ दहा दिवस झाले रांगोळी काही काढत नाही. पण जसा श्रावण लागन तर तिथून पुढं मग दररोज मी रांगोळी वगैरे दारात काढत जाईल. फक्त झाडून वगैरे घेतले आणि सडा पण नाही मारला एवढा सात आठ दिवसात. तर असो, चला मग आता बाहेरचं सगळं झाडून वगैरे पोर्च वगैरे आवरले, फक्त तुळशी पुढंच रांगोळी काढली आणि आता घरातलं इथलं किचनमधलं झाडून घेते. बाकीचे तर मुलं आणि साहेब झोपलेलेच आहे, त्याच्यामुळे बाकीचं काही मी आत्ताच झाडून घेत नाही, फक्त किचनमध्ये देवापुढं झाडू वगैरे घेत असते. तर चला मग हे बघा, मी म्हणजे खूप दिवसाचा विचार चालला होता की मागच्या जे आपलं किचनचं डोर आहे ना तिथं एखादी तुळशीचं रोपला आणून लावा म्हणून. तर त्याला आत्ता मी जस्ट सात आठ दिवसापूर्वी हे रोप आणून लावले. तर ते रोप आहे ना मी इथंच तुळशी सॉरी मागच्या डोर पुढंच ठेवलं आहे किचनच्या. तर तुम्ही बघू शकता जी पुढं आपली तुळशी ना छोटी, तर तिथं मी रांगोळी वगैरे काढली. आणि हे आपले झाडं आहेत ना याला थोडंसं कट करायचं आहे मला, म्हणजे काढून टाकायचं आहे ते, कारण ते खूप आता असं वाळून चाललं आहे, त्याच्यामुळे ते पण काढून टाकायचे. आणि हे दे जे दोन गुलाबचे झाड आहेत ना ते मी आणले होते नर्सरीतून, तर ते पण लावायचे आहे. तर पाणी वगैरे तापलं, मग नंतर आंघोळ वगैरे करून घेतली लगेच. आणि आता शिवचा टिफिन बनवायचा आहे. तर आत्ता वाजले सात आणि म्हटलं पहिले तुळशीला तर पाणी घालून घ्यावं, कारण देवपूजा वगैरे करण्यात खूप उशीर होतो, त्याच्यामुळे मग आधी टिफिन बनवावा लागतो आणि नंतर देवपूजा वगैरे करत असते मी. त्याच्यामुळे मग म्हटलं आधी तुळशीला पाणी घालून घ्यावं. तर इथं तुळशीला पाणी वगैरे घालून रांगोळी वगैरे काढून नंतर मग जी आपली मेन डोरपाशी तुळस आहे बाहेर, तर तिथं पाणी वगैरे घातलं तुळशीला. त्याच्यानंतर मग चहा वगैरे ठेवला माझ्यासाठी. मी काय जास्त चहा घेत नाही, कधीतरीच वाटलं तर घेते. तर इथं शिवला पाणी पण तापून ठेवलं आहे, तर कळशीत तुम्हाला समोर दिसत असेल की त्याच्यासाठी तर आम्ही पाणी पण तापून ठेवलं आहे. आणि माझ्यासाठी मी अगदी छो थोडासा चहा टाकला आहे आणि थोडासा आल्याचा चहा आहे ना छान लागतो आणि आपल्या हेल्थसाठी पण पावसाळ्यात कसा छान असतो, त्याच्यामुळे मग थोडासा आल्याचा चहा बनवला मी माझ्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग बाकी टिफिन वगैरे बनवायचं आहेच आणि नाश्त्याला पण काहीतरी बनवावं लागेल. तर चला मग आता पटपट मी आवरून घेते आणि इथं चहा वगैरे पिऊन घेते. तर मस्त असा चहा उकळायला आहे, तर इथं चहा मी घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. तर चहा घेतला आणि देवपूजा केली. देवपूजा केल्याच्यानंतर मग इथं शाश्वतीला पोहे खायचे होते, तर त्यांच्या दोघांसाठी पोहे बनवले आणि साहेब काय पोहे वगैरे खात नाही, तर मग त्यांच्यासाठी थोडासा शिरा बनवून घेतला. आणि शेजारीच तुम्ही बघू शकता शेंगा टाकल्यात उकडायला, तर त्या शेंगाची भाजी पण बनवायची आहे. तर ॲक्च्युली कोणाकोणाच्या घरात आहे असं मला माहीत नाही, पण माझ्या घरात आहे. एक जणाला काळी भाजी लागते आणि एक जणाला पिवळी भाजी लागते. त्याच्यासाठी मी आधी शेंगा उकडायला ठेवल्या, नंतर मग मसाल्याच्या थोड्याफार बनवणार आणि साहेबांसाठी थोडेसे शेंगदाण्याचे कूट टाकून बनवणार. तर चला मग आता इथं त्यांना शिरा देते आणि माझ्यासाठी पण घेते थोडा. एवढ्यात ना मला पण पोहे वगैरे खाऊ वाटत नाही. तर मग तर बघा इथं मसाल्याच्या भाजीची ग्रेव्ही ना बनवून घेतली. तर चला मग आता मसाल्याची भाजी वगैरे बनवून घेते आणि सगळ्यांचा टिफिन वगैरे देऊन सगळं झालेलं आहे. तर भाकरी पण बनवली, बाकीचे कामं राहिलेत. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आत्ता व्हिडिओ मी इथेच संपवते. बाय.